कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या मुलानं युपीएससी परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. बिरदेव सिद्धाप्पा डोणे असं त्याचं नाव असून युपीएससी मध्ये बिरदेवनं देशात पाचशे एक्कावन्नावा क्रमांक पटकावलाय.
घाला.
मोबाईल यारे बरे.
नको नको नको.
विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय. कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला शंभर टक्के सरसावतील हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.
कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या मुलानं युपीएससी परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. बिरदेव सिद्धाप्पा डोणे असं त्याचं नाव असून युपीएससी मध्ये बिरदेवनं देशात पाचशे एक्कावन्नावा क्रमांक पटकावलाय.
घाला.
मोबाईल यारे बरे.
नको नको नको.
विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय. कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला शंभर टक्के सरसावतील हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.